नमस्कार प्रेक्षकांनो, muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता आरोही इकडे रमा आणि अक्षयचं मंगळसूत्र घेऊन रमाजवळ येते आणि तेव्हा मात्र रमा तिला ओळख पटवून देत असते, परंतु ती म्हणते पण कशावर हे तुझं मंगळसूत्र आहे आणि अनेक कारणं देऊ लागते. तेव्हा आता रमा तिला ओळख पटवून देते, अगं हे बघ हे रमा, अक्षय म्हणजे आमचंच मंगळसूत्र आहे आणि रडत रडत मात्र तिथून ते मंगळसूत्र घेऊन रूममध्ये निघून जाते. त्यानंतर मात्र आरशासमोर उभी राहून ते मंगळसूत्र हातात पकडून बोलत असते की हे फक्त एक मंगळसूत्र नाही, आमच्या प्रेमाची निशाणी होती, आता फक्त मंगळसूत्र राहिलं आहे, प्रेम मात्र कुठेच राहिलं नाही असं म्हणून ती खूप रडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आरोही पार्वतीला म्हणत असते की आज्जू, तू जे म्हटली ना ते मला आई-बाबांच्या डोळ्यामध्ये अगदी दिसलं आहे, पण मला त्यांच्या लग्नाचे अल्बम हवे आहे. आणि त्यानंतर मात्र आरोही दोघांच्या लग्नाचे अल्बम शोधते. तर दुसरीकडे मात्र अक्षय म्हणतो की सात वर्षात मी अगदी शांत झोपलेलो नाही, परंतु रामाच्या या साडीमुळे मी शांत झोपलो, आजही माझं तिच्यावर प्रेम आहे. आणि त्यानंतर मात्र तो साडी ओपन करत असतो. इतक्यात मात्र तिथे रमा येते आणि दोघं मिळून त्या साडीची घडी घालतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.